म्हणजे ही तुम्हाला कुठेच ना बघायला भेटणार, ही फक्त कोकणात. ही खूप रेअर जाते.
ह्यांना मालक नाही?
मालक नाही. आणि काही
8-9 महिने झाले Khillar Cowचं खुराक आहे ह्या गोशाळेला आणि त्यांच्या गोशाळेला महाराष्ट्र शासनाचा पुरस्कार भेटला. अभ्यास चांगला आहे का हो तुमचा?
नुसतं आणून कचरा ठेवायचा काय हो?
रिझल्ट चांगला आहे ना, चमक चढते, पाणी जास्त पितं, स्पीडला पण फरक आहे.
स्पीडला फरक आहे.
फरक नाही.
कोणते?
ही आपली शिलारची नदी.
मुंबईमध्ये Khillar Cowचं पशुखाद्य आले आणि पनवेलच्या जवळचं एक लोकेशन आहे, कर्जतच्या जवळचं एक लोकेशन आहे, म्हसामध्ये एक आहे आणि कल्याणच्या जवळचे एक लोकेशन आहे. असे 4 ठिकाणी आपण आता सध्या अवेलेबल केलेलं आहे आणि आता आपण पनवेलच्या ठिकाणी आलो आहे. काय राहील हे लोकेशन?
लोकेशन म्हणजे आपला पनवेल असून एक 12 किलोमीटर आतमध्ये पुढे बेलोली गाव, बेलोली गावामध्ये आपला Khillar Cowचा खाना. आणि रोड बोलला तर माझ्या प्रबळगड, कलावंती प्रबळगड हा रोड आहे. कोणी जरी सर्च केला तरी लगेच कोणी ओळखेल या रोडला.
म्हणजे हा रोड जो जातोय हा कलावंतीन दुर्गाला जातोय.
हां हां, कलावंती दुर्गा जाते. हा इथून नेऱ्याला जातो आणि एक रोड गेला कलावंती दुर्गा.
हां, आणि इथं जवळ फाटी कोणते?
हा मोहपाटी.
तिकडून कोणत्या साईडला आहे?
ही आपल्या इथे जवळच, आपल्या इथून फक्त 4 किलोमीटर लांब आहे मोहपाटी. ही इथे समोरच.
हा, मग तो डोंगर आहे त्याच्या त्याच्याजवळच.
ते तिथे जवळच, जवळच. आपल्यापासून फक्त 4 किलोमीटर ते मोहपाटी. आपल्याला जवळ बोलला तर मोहपाटीच.
आता पनवेलच्या जवळच्या कोणाला जर खाद्य पाहिजे असेल आपलं Khillar Cowचं तर तुमचा कॉन्टॅक्ट नंबर काय देचाल?
हां, आपला नंबर आहे 8879200080. राजेश पाटील, बेलवली गाव.
तुमची पण बैल आहेत ना?
हां, आपली बैलं आहेत आता आहेत सध्या, पण एवढे याच्यामध्ये नाही, पण आता या करूया. आता आपला खाद्य चालू झाल्यावर जोशमध्ये येणार थोडे.
आपण जाऊया का बैल बघाय तुमचे?
चला चला चला.
चला. हा जुना नाद असल्यामुळे एवढ्या बादल्या.
हां, एवढ्या वाजले. या कमी आम्ही प्रत्येक वर्षी गावामध्ये काय कार्यक्रम असेल, कोणाचा काही सप्ताह वगैरे असेल आणि अशी ड्रायव्हरांना, कुठल्या पोरांना त्या पण देतो, नाही तर याच्या डब्बल आज असत्या, असत्या डब्बल असते.
हा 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 असत्या. म्हणजे कुठली बैल पाहायची तुमची?
गाण्यारतन, जुनी गाण्यारतन, चुलत भाऊ आणि आम्ही एकत्र नितीन पाटील त्यांच्या ह्याच्यानं असं ते आम्ही असतो.
हां,
नंतर हे आता ते झालं,
मग गजारतनच्या किती आहेत असतील बादल्या?
ते आता 2 वर्ष झाले, 3 वर्ष ते पळाले आपल्याजवळ, त्यांच्या भरपूर आपल्या.
हां हां,
हा लंपी रतन, हा छोटा गाणा आणि मोठा गाणा, तो गाणा मोठा फोटोवरती दिसतोय.
कुठल्या खांदे हो?
हा दोन्ही खांदी असला तर बाहेरून, पण तो जास्त मारायला लागला त्यामुळं मारला म्हणजे जवळच नव्हतं कुणाला येऊन देत, काढला बाहेर.
हां हां.
कसं काय आपल्या जीवाच्या पलीकडे नको म्हणून काय पोरं वगैरे सर्व.
मग तो गणाचा काढलाय का फोटो?
हा पोराई पेंटिंग.
हा, गणा काढलाय.
हा तेच ते आमचे छोटी पोरं येतात ना शाळेमधले, तेही जागाच असं बघून बघून इथं फोटो काढले.
हां.
ते एकदा लावतो आमच्या साईडला, लावा म्हणलं.
त्या कोंबड्या देशी कोंबड्या काय?
तुम्ही आला तर एक दिवस घरचा आपण देशी एक दिवस या ना, करूया आपण, ठेवतो तुमच्यासाठी एक चांगला कोंबडा.
है ना?
7 वाजता कंप्लीट पोहोचलो पण.
हा
आहे ना? तुम्हाला किती टायमिंग दिलेलं मी?
किती वाजता?
कुठून आणलाय तो?
नगर केसरी 2 वेळा झालेला आहे तो.
नगर केसरी.
हा अयो लारा बागे बिगर फेल आहे त्या समोर.
हां.
याच्या गळ्यात पळत होती त्या मालकाचा आहे.
मग ते मग तुमची वासरं ह्याच्यावर पळतात
हा
पळतान पळतान
आता वासराला पण याने टाकणार आपण नंतर.
है ना?
नादच नाही तिचा.
शिस्ती नाही ते काय कधी फिरणार नाही, काहीच नाही.
लय गरीब चाव आला नाही, काहीच नाही.
लात नाही मारत?
नाही नाही लय गरीब आहे.
नाही नाही लात वगैरे काय. हे बघा जवळ जाऊन बघा.
नेवाशी दिलेला आहे. लई मोठा घोडा आला होता, 1,30,000 तो फेल गेला.
हां.
भिजल्या
ते हजर आहे. पण तो अजून बैल कधी असा नाही, हातभर पुढे कुठला बी करेल आता.
ये ये भिजल्या
दोन दिले याला. नाही लय गरीब आहे तो,
जाताना कुठे एवढ्या जागेने चारता असतो, कुठे जाणार नाही, काय नाही
पावसात भिजला तर
काहीच प्रॉब्लेम.
काय नाही, दिवसभर असतो तो बाहेर. काय संध्याचे येतं बरोबर, नाही तर आता कसं आहे पाणी असले आपण पण नाही जास्त सोडत, पण तसं नॉर्मल पडला तरी काय नाही, त्याला भिजला तरी काय नाही तो.
आहे ना?
आता सेट झाला तो इकडे.
ह्याला पण चारा
हा याला ना, हा
Khillar गावचा खुराक, अंगावर चमक येईल त्याच्या.
सगळं सगळं
हा ना,
हां बघा आता आता दिसतोय का नाही, नंतर असा चमकेल तो.
तो आता लोकर आले ना त्यामुळे त्याला हे केलं, केस वाढली त्याची.
हां
आता एक दिवस काल पाऊस होता त्यामुळे बाहेर काढला नाही त्याला, आज काढला बाहेर.
जास्त पाणी असलो नाही काढत, नॉर्मल पाणी असलो त्याला चालतं.
हां हां. अरे बैल चांगला आहे हो तुमचा.
अक्षा
ह्यो बादशाह काय?
बजरंग आहे हो,
ह्यो बजरंग.
बजरंग बजरंग
27 महिन्याचा आहे.
अजून दात नाही लाव, आता दात लावला.
लावला लावला महिन्या मागच्या महिन्यात लावला. आता एक वासरू याचा घ्यायचा फक्त आपला काज्याचा. ती एक बैलाची पैदास ठेवायची काज्याची काज्याची काज्याची.
कुठल्या बैलाच्या? खजाचे.
कसं वाटतं तुम्हाला?
खजा वारला की झालं त्याला 15 दिवस.
कधी वारला? काय बोलतो?
हो.
याला बालाजी बोलला नाही पण वाढलाय काय नाही, काहीच बोलला नाही.
बोलला नाही ना?
कसं काय बोलला?
का आजारी होता?
हा
हां
त्या बैलाची मात्र पैदास पाहिजे आपल्याला.
पाहिजे होते ना.
त्याच्यासारखा बैल पेटीला नाही कुठं आता. एक याचा बाप होता एक तो आहे, नाही तर बाकी नाही आपल्याला काही.
हां. अभ्यास चांगला आहे का हो तुमचा?
नुसतं आणून कचरा ठेवायचा काय हो?
हां.
कलादुर्ग, कलादुर्गावरती असे छोटे छोटे धबधबे आहेत. आता धुक्यामुळे दिसत नाहीत. बेलवडी. ओम, हे लोकेशन कोणतं येत आहे?
हे वंजरवाडी गाव आहे, कडावच्या 2 किलोमीटर पुढे, कर्जत तालुका येतो, रायगड जिल्हा. त्यात कर्जतच्या पुढे 8 किलोमीटर आपलं गाव आहे. तिथे वंजरवाडी म्हणून तिथे खाद्य विक्रीसाठी चालू आहे.
Khillar Cowचं पशुखाद्य कर्जत भागामध्ये ठेवलेलं आहे. टोटल 4 ठिकाणी ठेवलं आहे. पनवेल भागामध्ये एक आहे आणि कर्जत भागामध्ये एक आहे, म्हशामध्ये एक आहे आणि कल्याणमध्ये एक आहे. कल्याणचे अजून काय आउटलेट चालू नाही, पण 3 तरी प्रॉपर चालू आहेत.
चालू झालं.
त्यामधले कर्जत भागामध्ये ओमकडे आहे. कॉन्टॅक्ट नंबर ओमचा आहे, कोणाला पाहिजे असेल तर ओमला फोन करून घेऊ शकता. कशेरीच्या गोशाळेत 20 बॅगा उतरवल्यात सुनील शेट यांचे आणि त्यांच्या गोशाळेला महाराष्ट्र शासनाचा पुरस्कार भेटला मागल्या 2 महिन्यापूर्वी Khillar Cowचा खुराक चालू केल्याच्या नंतर. तो वळू दाखवूया का?
हा.
वळू लय टॉप झाला इथं. 8-9 महिने झाले Khillar Cowचा खुराक आहे ह्या गोशाळेला आणि अशी तब्येत झाली त्याची. आणि मुंबईमधली पहिली ऑर्डर ह्या गोशाळेची होती आपल्याला आणि ह्या गोशाळेमुळं मुंबईत पहिली गाडी आली होती. ओम, कोणीकडे चाललो आता आपण?
आता आपण म्हसा रोडला चाललोय आणि म्हशाच्या अलीकडे कळंबची इथे पोई फाटा आहे, तिथे आपल्याला दोघं जण येणार आहेत. त्यांची खूप इच्छा होती की आम्हाला Khillar Cowचं पशुखाद्य पाहिजे, मग ते आपल्याला पोई फाट्यावर भेटणार आहेत, त्यांना आपल्याला तिथे बॅगा द्यायच्या.
ही नदी आहे काय?
हो.
कोणती?
ही आपली शिलारची नदी.
कुठून आली?
ही इकडून वरून शिलारवरून आली.
हां हां हां. शेवट म्हसा.
हा, आपल्याला शेवट आता म्हसाला जायचं.
ओम, ह्या कुठल्या काय?
या इथली आमची कोकणातली स्थानिक जात म्हणून प्रसिद्ध असलेली जात आहे.
हां.
म्हणजे ही तुम्हाला कुठेच ना बघायला भेटणार, ही फक्त कोकणात. ही खूप रेअर जाते. तुमच्या सातारा भागात इथं इतर कुठंच ठिकाण नाही, ही फक्त कोकणातली जात, आमची इथं स्थानिक जाते.
हां.
आणि प्रत्येकाला तुम्हाला जर गोट्यात बघायला गेलं तर एक एक ना दिसणार. पण आता खूप गोष्टी बदलल्यात, यांना कोणी डिमांडच येत नाही. मोकार गुरं म्हणतात आमच्याकडे, ती त्याच्यासाठी सोडून देतात.
तर प्रत्यक्षात बघायला गेलं ना, ही मोकार म्हणजे ह्यांचं कसं आता गाय दूध द्यायची कमी झाली, दुधावरून उडाली की मग ते सोडून देतात.
हा हा. पण आता हे मालकीचे असतील ना? हा हा. मग ह्या मोकार गाई होत्या?
मोकार गायांना झालेली वासरं आणि ती ही आहेत, मालक नाही.
हा हा हा. असं ह्यांना मालक नाही?
आणि काही ठिकाणी कशी पद्धत आहे, आता यांना बैलांना डिमांड आलंय तर मग गोरा झाला की घेऊन जायचा घरी त्या गाईला, कालवड झाली की तिथे सोडायची, असं झालेलं आहे भरपूर.
हा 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 हा.
ही बहुतेक आहे ना जात दुर्मिळ होणार आहे. म्हणजे आता आम्ही सांगतो, आम्ही एक वंशावळ म्हणून एक आमची कपिला गाय म्हणजे काळी पूर्ण, ती एक सांभाळलेली आहे स्थानिक जात म्हणून वर्षानुवर्ष.
हा. मग हे कोकण किड्डाच होते ना?
हा, हे कोकण किटच स्थानिक जाती इथली कोकणातली. आता हरियाणाची कशी हरियाणाची स्थानिक जात, तशी ही कोकणातली स्थानिक जात.
हा.
त्यांना ना कोणी सांगत.
सागर, किती बॅगा वापरल्या?
आतापर्यंत 5 नाही 2 5 झाल्या.
5 पूर्ण झाल्या.
बरोबर.
मग कसा आहे रिझल्ट काय आहे?
चांगला रिझल्ट.
कुठून कुठून आणल्या 5 बॅगा?
2 सासवड.
सासवडवरून आणल्या?
हा 2.
हा
2 यांच्याकडून आणि 2 कोणत्या तरी एक का 2 मैदानात नाही घेतले ते कोणत्या तरी.
हा.
हां.
मैदानातून घेतलेल्या. आणि कशेरीतून काय? कशेरीच का?
कसे सुनील शेठ.
सुनील सुनील शेटकडनं 2, बरोबर. मैदानात सुनील शेटकडनं 2.
सुनील शेटकरनं 2 घेतल्या.
हा 2
अशा 5.
5.
काय काय फरक पडला?
रिझल्ट चांगला आहे ना. चमक चढते, पाणी जास्त पितं, स्पीडला पण फरक आहे.
स्पीडला फरक आहे?
फरक
मग कोणाला सांगितलं का नाही?
आहे आपल्या गावात दुसरा पण चालू आहे मित्राचा एका.
हां, मग दोघं चारतात.
हा दोघं 2 बॅग एक एक.
मग त्या दोघांना 2 बॅगा पाहिजेत, एक एक.
फौजीला पण कॉल केला, अमर फौजीला, पण त्याचे ट्रान्सपोर्ट ते बसने बदलापूरला जाणार होतं.
हा, काय म्हणले? हा,
बोललं बदलापूर लांब पडेल ना मग.
असं ना. मग लयच खुराक आवडला आहे सागरला
रिझल्ट भरपूर आहे, त्यामुळे मी फोन करतो ना एवढं सकाळपासून. 14-15 कॉल झाले असतील. हा.
सकाळपासून. Khillar Cowचं पशुखाद्य मुंबईमध्ये आले. ह्या सीझनमध्ये बघूया किती लोक घेतात. हो, मी कोणती नदी?
ही कळमची नदी.
कळम.
हो.
पूर आला?
हा, म्हणजे पुरच समजा, कारण का उन्हाळ्यात काहीच पाणी नसतं नदीला, पूर्ण आटलेली असते ना, आता भरून चाललेली.
हा, आणि आता भरून चालले. नद्या भरपूर आहेत तुमच्याकडे.
हो हो, नद्या भरून.
म्हसाचं वैशिष्ट्य त्याला विचारूया.
गाडी आपल्या इथं तो दुकान आहे ना, याच्यात ठेवायची आहे. आपण रिवर्स मारायला लागेल किंवा आडवी राहावं लागेल, अशी नेऊन अशी मारायला लागेल तरी कशी मारायला लागेल मग?
हा, म्हसाचं काय वैशिष्ट्य आहे?
म्हशाचं वैशिष्ट्य, म्हशाचं सगळ्यात मोठी महाराष्ट्रातली जत्रा होते इथे.
कशाची?
आपले सर्व याच्यात बैल बाजार सगळं असतं इथं.
बैल बाजार?
हां.
म्हशी?
म्हशी मिशी सगळं सर्व जनावर इथं विकायला येतात पूर्ण याच्यातला.
किती एरियातून येतात?
पूर्ण आपला सांगली पार लय लांब लांब कोल्हापूर तिकडं सातारा साईडने सगळी इथे येतात विकायला.
इथे विकाय येतात?
हां.
कोणत्या जातीचे असतात?
खिल्लार, गावठी, मैसुरी सगळे प्रकारचे येतात तिथं.
येतात हा?
हां.
कधी असते ते?
आता पौर्णिमाच्या टायमाला असते, पण आता मला पण तारीख एक्झॅक्टली लक्षात नाही. जानेवारीमध्ये.
जानेवारीत?
हां, जवळच आहे.
मग आली जवळ. किती जणांची बैल आहेत?
माझी एक.
हां.
आमच्या म्हणजे आम्ही माम्या वाचवावं लागतो आणि आमच्या दोघांचेच बैल आहेत.
किती आहेत?
आमची तीन बैल आहेत.
तिघ आहेत.
हां.
मग पहिल्यांदाच घेताय ना खुराक?
हो, पहिल्यांदाच. पण बघितलंय तुमचा, म्हणून आम्ही त्या ह्याच्याने आलो. बोलो मुंबईमध्ये कधी तुमची ब्रांच होते, म्हणजे आम्हाला ते वापरायला भेटतंय त्याच्यासाठी.
हां.
तर मी यूट्यूबला तुमचा व्हिडिओ कंटिन्यू बघत असतो. त्याच्यानंतर बोललो तुम्हाला कॉन्टॅक्ट करून, पण एवढ्या लांबून तुम्हाला काय ते पॉसिबल होणार नाही.
हां.
त्याच्यानंतर मग मी यूट्यूबला बघितलं तर मला कर्जत आणि खोपोलीमध्ये म्हणजे त्यांचा नंबर आले, पण खोपोलीमध्ये नंबर नाही आला, म्हणजे त्याच्यामध्ये कॉन्टॅक्ट नंबर नाही कोणाचा. तर कर्जतचा आला तर मी त्यांना कॉल करून विचारलं, तर ते बोलतात एक 10 दिवसामध्ये अवेलेबल होईल.
हां.
तर त्याच्यानंतर ते बोलले का आलं तर मी तुम्हाला कन्फर्म करतो. तर बोलले चालेल बोललो. मग त्यांना मी कॉल केला तर ते बोलतात आलं आहे. मग त्या ठिकाणी घ्यायला आलो.
म्हणजे पहिल्यांदाच आहे ना?
हो, पहिल्यांदा.
हां.
पण ते असं यूट्यूबला तुमचे ते रील्स बघून म्हणजे ब्लॉग बघून त्याच्यावरून आम्हाला बहुतेक बैलांचा अंदाज आला की बाबा चांगले चांगले बैलांना तुम्ही खुराक देताय.
हां. हां.
तर बोला आम्ही पण ट्राय करून बघू.
आणि तुम्ही आता एकदा वापरलं का नाही, पुन्हा कंटिन्यू हेच देणार तुम्ही, आपली म्हणजे गॅरंटी आहे.
हां.
आणि बैल आवडीनं खाणार आणि रिझल्ट दिसतो. एक बॅगमध्ये एक नाही तुम्हाला रिझल्ट दिसेल आणि मग तुम्ही पण खुश होताल.
हां. कारण आता एक आमचं बैल आहे, पण त्याला कधी कधी असं जर खायचं नाही झालं तर त्याला गोले करून खायला घालायला लागतं.
हां.
हां, तिथं उडीद भरडा, मका आणि गहू, शेंगदाणा पीठ ते आम्ही मिक्स करून त्याचे गोले करून त्याला खायला घालतो.
हे आहे ना, ते स्वतः खाईल. हे आहे का नाही, ह्याच्यामध्ये आहे एक गुळाची ढेप, सेंद्रिय गुळ आहे तो, 1 किलोचा गुळ आहे.
हां.
घमेले घ्यायचं, रोजच्या रोज थोडा थोडा खिसून टाकायचा घमेल्यात, पाणी ओतायचं, गुळाचं पाणी करायचं आणि त्यात ते आपलं मटेरियल टाकायचं, कालवायचं आणि एक 5 मिनिटामध्ये ठेवून द्यायचं.
हां. हां.
जनावरं चाटून खातात आणि त्याचा रिझल्ट पण आहे. असा विषय.
बघू आता नेल्यावरती समजेल, जर हे झालं तर मग त्याच्याशी कॉन्टॅक्ट करून आम्ही मग Khillar Cowचा हे घ्यायचं.
हां.
कोण धुळे काका आहेत, त्यांनी मला खुराक यायच्या आधीच कॉल केला होता. ते म्हणतात जिथे कुठे अवेलेबल होईल, पुणे, मुळशी, तिकडे आपण जाऊ आणि कोण घेऊन येऊ. त्यांचं एवढी मला मागणी होती की एक जरी कोण असेल तरी आपण तिकडे घ्यायला जाऊ. बोललो काका 2 दिवस थांबा, आपण इकडे स्टॉक आणतोय आणि मग तेव्हा आपण सप्लाय करू. तेच मला इकडे घ्यायला आलीत पहिल्यांदा की जेव्हा येईल तेव्हा सांग, मी तेव्हा घेऊन जाईल. म्हणजे त्यांची मागणी खूप होती. आणि त्यानंतर एक भरपूर लांबून आले, म्हणजे खोपोली पट्ट्यातून आले आपल्याला हे दुसरे अशी अशी जवळजवळची येऊन घेऊन जातात आता सध्या. म्हणजे प्रतिसाद चांगला आहे. पहिल्याच दिवशी सकाळी माल उतरवला आपण 12च्या आसपास आणि संध्याकाळचे 6 वाजलेत तरी कस्टमर चालू झालेत. असं प्रतिसाद इथे आहे मुंबईमध्ये कर्जत तालुक्यात कडाव परिसरात वंजारवाडी भागात प्रतिसाद आहे.
तरी दिवसभर पाऊस आहे.
हो, भरपूर पाऊस आहे, पाऊसच थांबलेला नाही.
शेवटची बॅग होती गाडीमधली, ते पण गेली.
अजून आहे का ना
नाही, संपली, शेवट आहे. आता उद्याच्याला दहिवडी, फलटण, बारामती, दौंड, सुपे, चौफुला हा रूट आहे. बघूया तो रूट दाखवू.